नमस्कार, मी पपेटियर सोहम श्याम येमूल. आज मी भगवद्गीतेतील अध्याय दुसरा श्लोक 50वा सादर करणार आहे.
बुद्धियुक्तो जुहोतीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. अर्थात समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोन्हींचाही याच जगात त्याग करतो, अर्थात त्यांपासून मुक्त असतो. म्हणून तू समत्वरूप योगाला चिकटून राहा. हा समत्वरूप योगच कर्मांतील दक्षता आहे, म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे.